किल्ल्यावर आता उभा आहे तो किल्ला आहे विजयदुर्ग किल्ला. विजयदुर्ग किल्ला या किल्ल्याची ऐतिहासिक माहिती जाणून घेताना या किल्ल्याबद्दल आणखीन काही नव्याने समोर आलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला माहिती असायला पाहिजे. ज्या किल्ल्यावर आपण उभा आहे हा विजयदुर्ग किल्ला आहे. पूर्वीचं याचं नाव घेरिया या नावाने हा किल्ला ओळखला जायचा. आता हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला किल्ला होता. हा काय शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला नाही. या किल्ल्याचं बांधकाम जे आहे ते फार प्राचीन काळातलं बांधकाम आहे. बाराशे सहा मध्ये याचं बांधकाम पूर्ण झालेलं होतं.
सोळाशे सहासष्ट.
एकोणीसशे सहासष्ट मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून ताब्यात घेतलेला होता. त्याच्यापूर्वी हा किल्ला बहामनी राज्य जे राजे होते त्यांच्या ताब्यात होता. मग हा किल्ला नेमकं कोणी बांधला तर राजा भोज या राजाने हा किल्ला बांधलेला आहे. पण पहिल्या काळामध्ये हा किल्ला फक्त पाच एकरामध्ये होता, म्हणजे थोडक्यातच हा किल्ला होता. आज जर तुम्ही बघितलं तर हा किल्ला जवळजवळ सतरा एकरावरती किल्ला आहे हा. या किल्ल्याचं एका शब्दात जर वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हा किल्ला म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये तीन तटबंदी असणारा हा एकमेव किल्ला आहे. तुम्ही म्हणताल तीन तीन तटबंदी कुठं, आम्हाला तर एकच तटबंदी दिसली. ज्यावेळेस आपण बाहेरून फिरत होतो त्यावेळेस मी तुम्हाला समुद्राकडे बघा किंवा खाली डोकून बघा म्हणत होतो. तुमच्या लक्षात आलं असेल की याच्या पाठी पाठीमागे एक बुरुज आहे, त्याच्यानंतर त्याच्या खाली एक तटबंदी जी समुद्राच्या तळाशी समुद्राचे पाणी जिथं येऊन धडकतंय तिथंही. मग एवढ्या तीन तीन तटबंदी कशासाठी या, या ठिकाणी होत्या या गोष्टीचा विचार केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येतं. आणखीन एक महत्वाची माहिती म्हणजे हा आरमार दल, छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आरमार दल होतं त्याचा प्रमुख म्हणून हा किल्ला किल्ल्याकडे पाहिलं जातं. या किल्ल्यावरती एकूण सत्तावीस बुरुज आहेत. बुरुजांची नावं तुम्ही बघितली, शहा बुरुज आहे, शिवाजी बुरुज आहे, यशवंत बुरुज आहे, अशी कितीतरी नावं आपण बघितली. एकूण सत्तावीस बुरुज असणारा हा किल्ला आहे. या ठिकाणी खलबतखाना म्हणजे ज्यावेळेस एखादी गोष्ट कुणालाच माहिती होऊ द्यायची नाही, फक्त ती रणनीती, एखाद्या युद्धाची रणनीती जर ठरवायची असेल तर अशा प्रकारची खोली असायची आणि त्याच्यामध्ये ती रणनीती ठरवली जायची. इथं हे जे कोठार बघितलं आपण, दारुगोळ्याचं कोठार आहे त्या ठिकाणी. आता सध्या सुद्धा आपल्याला तो तोफेचे जे गोळे आहेत ते तोफेचे गोळे आपण आतापर्यंत चित्रात पाहिलेले होते. इथं आतमध्ये गेल्याच्या नंतर लक्षात येतं की तोफेचे गोळे कशा प्रकारे असतात. इथं आतमध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही एक तोफ बघितली की जी एकटा माणूस खांद्यावरती घेऊन तो तोफ म्हणजे चालवायचा. आता ते आपण दहा पंधरा जणांनी जरी एक तोफ उचलली तरी ते आपल्याला हालत सुद्धा नाही.
किल्ल्याच्या बांधकामाचा जर आपण विचार केला तर याची दगडं जर बघितली तर खूप मोठमोठी दगड आणि भक्कम दगड आहेत. म्हणजे माणसाने हा किल्ला बांधला असेल काय याच्यावर आपला थोडासा विश्वास बसत नाही. आणि एवढी मोठी दगडं एवढे एका ओळीमध्ये लाईनमध्ये ठेवणं ही खूप अवघड गोष्ट आहे. आता ही तीन तटबंदीबद्दल आपण बोलत होतो. प्रत्येक तटबंदीमध्ये काय असायचं? गोडं पाणी असायचं. म्हणजे जे पाणी आपण पितो ते पाणी या तटबंदीच्या आतमध्ये असायचं. त्याच्यामध्ये मगरी सोडलेल्या असायच्या, हिंस्र मगरी. समजा यदा कदाचित एखादा सैनिक किंवा एखादा शत्रू जर तो पहिली तटबंदी पार करून आतमध्ये आलाच तर त्याला त्याच्या आतमध्ये यायचं म्हणलं तर पाण्याशिवाय पर्याय नाही. पोहत जाणे हा एकमेव त्याकडे प्रकार पर्याय असायचा. मग पोहत जायला लागले की मगरी त्या शत्रूवरती आक्रमण करायच्या आणि शत्रू त्या ठिकाणी मरण पावायचा. तर अशा पद्धतीचं अतिशय सुरक्षित असणारा हा किल्ला आहे. या ठिकाणी काही बुरुज हे दोन मजलीत, यशवंत नावाचा बुरुज आहे इथं, हा इथंच आहे हा बुरुज, हा तीन मजली बुरुज आहे. तर शिवाजी महाराजांना काय फार फार वर्ष इथं काय वास्तव्याला नव्हते, परंतु सिंधुदुर्ग किल्ला जे आहे, खरं तर सिंधुदुर्ग किल्ल्याचं रक्षण करण्यासाठी हा किल्ला बांधलेला आहे. सिंधुदुर्ग ते हे सत्तावन्न किलोमीटरचं अंतर आहे आणि इथून त्या किल्ल्याचं रक्षण करण्यासाठी इथून रसद पुरवणं किंवा दारुगोळा पुरवणं किंवा इतर काही गोष्टी इथून तिथपर्यंत पुरवणं सोपं जायचं. या किल्ल्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराजांनीच नंतर विजयदुर्ग दिलेलं आहे आणि नावाप्रमाणे हे हा किल्ला त्यांनी जिंकलेला होता, अभेद्य होता. त्याच्या अगोदर कुणीच किल्ला जिंकलेला नव्हता. हा किल्ला नावाप्रमाणेच विजयाची साक्ष देतो, म्हणून याला विजयदुर्ग असं किल्ल्याला नाव दिलेलं आहे. तुम्ही सगळ्यात सगळे इथं इथं जर आला की दोन तिथं खाली खिळ्यासारखे दोन खुटं मा मारलेले आहेत. त्या खुटाकडे बघितल्याच्या नंतर कोणाला काय प्रश्न पडला का, हे काय असेल नेमकं? तर त्याबद्दल इतिहास असा की एक शास्त्रज्ञ एक शास्त्रज्ञ ज्याला शांत असं ठिकाण पाहिजे होतं शोध लावण्यासाठी, अवकाशीय यंत्रणा कशी आहे याचे शोध लावण्यासाठी त्याला शांत ठिकाण होतं, म्हणून त्याने हे ठिकाण निवडलेलं होतं. आणि त्या दोन ह्याच्यावरती तबकड्या त्यांनी बसवलेल्या होत्या आणि मग गुरुत्वीय आकर्षण याच्यावरती त्यांनी शोध लावलेले होते. इथं त्या तबकड्या होत्या सुद्धा, परंतु कालांतराने त्या नष्ट झाल्या. परंतु आपल्या भारत सरकारने त्याचं त्याचं स्मरण राहावं की इथं असा असा शोध लागलेला आहे म्हणून त्या तबकड्या कायम तशाच तिथं ते दगड ठेवलेले आहेत. त्या दगडाला कोणी सुद्धा हात लावलेला नाही. तर त्याचे ते दोन दगड आहेत. आणि इथं जे आहे ती सदरेची जागा आहे. सदर म्हणजे ज्या ठिकाणी न्यायनिवाडा केला जायचा. एखादा जर याचक आला न्याय मागण्यासाठी तर त्या ठिकाणी तात्काळ अशी सभा भरवली जायची, त्याला सदर असं म्हणायचं. राजा जो आहे तो राजा सदरेला दररोज यायचा. या ठिकाणी एक घंटा असायची, त्याची दोरी मेन एंट्रन्स गेट पशी असायची.
कुणी याच्यात एखादा आला, घंटी वाजवल्याच्या नंतर इथं समजायचं कुणीतरी न्याय मागण्यासाठी आलेला आहे आणि मग तात्काळ सदर बोलवले जायची. त्या ठिकाणी न्यायमंत्री किंवा काय मंत्री मंत्रिमंडळ त्या काळातलं होतं त्या किल्ल्यावरचं, ते त्या ठिकाणी तात्काळ हजर राहायचं. न्यायनिवाडा व्यवस्थितपणे केला जायचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या विश्वास असणारे कान्होजी आंग्रे आणि त्यांचे बंधू यांच्या ताब्यामध्ये हा किल्ला देखरेखीसाठी नंतर दिलेला होता. त्यानंतर तो किल्ला आज जी पडझड झालेली अवस्था आपण बघतो, परंतु एकेकाळी अतिशय उत्कृष्ट असा हा किल्ला होता आणि आज सुद्धा पर्यटक या ठिकाणी बहुतांश वेळेस या ठिकाणी येतात. अतिशय शांत असणारा परिसर आणि तिन्ही बाजूनी याला समुद्राने वेढलेला आहे. फक्त एकच बाजूने आपल्याला, आपण आलो बसमध्ये बसून आता, आणि हा जो समुद्र आहे त्या समुद्राचं नाव काय आहे? अरबी समुद्र. अरबी समुद्राने वेढलेला हा किल्ला आहे. समजले का माहिती सगळ्यांना?